नमस्कार, मी इंदिरा. उत्सव लाडक्या बाप्पाचा या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बाप्पाचं आगमन झालंय आणि आता घराघरात आनंदाचं वातावरण भरून राहिलंय. गणरायाची मूर्ती, सजावट आणि लाडक्या बाप्पासाठी बनवलेले नाना विविध पदार्थ, या सगळ्यात एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे बाप्पाच्या आगमनानंतरचे पहिले काही दिवस खास कथा आणि परंपरांनी भरलेले आहेत. गणपती बसवल्याच्या पहिल्या दिवशीच एक कथा अशी सांगितली जाते, ती म्हणजे चंद्र पाहू नये. बाप्पाने चंद्राला दिलेल्या शापामुळे चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन टाळलं जातं, कारण त्यामुळे मिथ्या आरोप किंवा कलंक लागण्याचा धोका असतो. याचप्रमाणे गणपतीच्या आगमनानंतरचा ऋषीपंचमी हा दिवस गणपतीने गौरीसोबत आपल्या माहेरी आगमन केल्याने भाद्रपद महिन्याच्या पंचमीला गौरी गणपतीचा सण साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया सात ऋषींची पूजा करतात आणि नकळत झालेल्या चुकांसाठी प्रायश्चित्त म्हणून उपवास करतात. गणपतीच्या नैवेद्यासाठी ऋषीपंचमीच्या दिवशी RushiChiBhaji करण्याची परंपरा फार जुनी आहे. तुम्हाला माहिती आहे का, या परंपरेमागे एक खास कथा आणि काही विशिष्ट कारणं आहेत. RushiPanchami आणि RushiChiBhaji. ऋषीपंचमीचा सण गणपतीच्या आगमनानंतर येतो. हा सण भाद्रपद महिन्याच्या पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया सात ऋषींचं पूजन करतात. असं मानलं जातं की या दिवशी स्त्रियांच्या हातून नकळत झालेल्या चुका म्हणजेच रजस्वला अवस्थेतील काही धार्मिक नियम पाळले न गेल्यामुळे लागलेला दोष दूर होतो. या दिवशी उपवास करून ऋषींची पूजा केली जाते. या दिवशी उपवासाचे_पदार्थ तयार करताना शेतीमध्ये नांगरणी करून पिकवलेल्या भाज्या आणि धान्याचा वापर केला जात नाही. त्याऐवजी रानात, जंगलात किंवा अंगणात आपोआप उगवलेल्या भाज्यांचाच वापर केला जातो. ऋषीची भाजी का केली जाते? तर ऋषीची भाजी करण्यामागे दोन मुख्य कारणं आहेत. कथेनुसार ऋषीपंचमीच्या दिवशी उपवासाच्या नियमांनुसार शेतीत पिकवलेल्या भाज्या आणि धान्याचा वापर निषिद्ध मानला जातो. ऋषीमुनी जंगलात राहून कंदमुळं आणि नैसर्गिकरित्या उगवलेल्या भाज्या खात असत. त्याच परंपरेचं पालन म्हणून या दिवशी ऋषींप्रमाणे नैसर्गिकरित्या उगवलेल्या भाज्या आणि फळांचा वापर केला जातो. तर दुसरं कारण आयुर्वेदानुसार या काळात पावसाळा असतो, त्यामुळे अनेक प्रकारच्या रानभाज्या आणि नैसर्गिकरित्या उगवलेल्या भाज्या उपलब्ध असतात. या भाज्यांमध्ये विशिष्ट औषधी गुणधर्म असतात, ज्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जातात. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून बनवलेली ऋषीची भाजी शरीराला पोषक तत्व देते. ऋषीच्या भाजीत प्रामुख्याने नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या किंवा कमीत कमी मानवी हस्तक्षेपाने वाढणाऱ्या भाज्यांचाच वापर होतो. यात प्रामुख्याने पुढील भाज्यांचा समावेश असतो: अळूचे देठ, केळीच्या पानांचे देठ, भोपळ्याची पानं, शिराळी, घोळ, कळंबी, तांदूळजा, चवळीच्या शेंगा या सर्व भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते. काही ठिकाणी यामध्ये कंदमुळं आणि रानमेव्याचाही वापर केला जातो. त्यामुळे ऋषी पंचमीच्या दिवशी गणपतीला ऋषीची भाजी अर्पण करणं म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नाही, तर ते निसर्गाप्रती आदर आणि पारंपरिक जीवनशैलीचं प्रतीक आहे.